साधारणपणे शिक्षण पर्यटन शेतकरी मत्स्य व्यवसाय महिला राज्यांना कर्ज देणं दळणवळण सुधारणं विमानाचं दळणवळण सुधारणं रेल्वेचं दळणवळण सुधारणं अशा अनेक गोष्टींवर जे आहे फोकस करण्यात आलेला आहे केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी ग्रिंग अर्थसंकल्प मांडलेला आहे मला असं वाटत त्याच्यामध्ये टीका काही वाव त्यांनी एक तर इन्कम टॅक्स मध्ये सुद्धा स्लॅब मध्ये किंवा कोणा वाढ केलेली नाही सहा लाख पर्यंत ज्याचं उत्पन्न आहे त्याला क्रमुक्त करण्यात आलेलं आहे त्याच्यानंतर कॉर्पोरेट टॅक्स सुद्धा सुद्धा बावीस टक्क्यांपर्यंत खाली आणणार तीन मोठे रेल्वे कॉरिडॉर्स निर्माण करणार आहेत आणि पाचशे सतरा नवीन विमान मार्ग जे आहेत सुरू करणार त्यामध्ये निश्चितच आपल्याला सुद्धा त्याच्यामध्ये जे अनेक विमानतळावर जे आहे नवीन विमानाची काही हजार नवीन विमानांचे सुद्धा जे ऑर्डर देण्यात आलेले आहे लहान लहान शहरांमध्ये सुद्धा मेट्रो आणण्याचा प्रयत्न जो आहे कोटी महिलांना लखपती करण्याचा उद्देश आहे मत्स्य महाराष्ट्रात साडेसातशे किलोमीटरचा समुद्र किनारा लागलेला आहे आणि तो व्यवसाय वाढण्यासाठी त्याच्यामध्ये लक्षावधी रोजगार निर्माण होण्यासाठी मोठ्या प्रमाणावर निर्माण म्हणजे मिळवणार आहे व्यवस्था करणार आहे राज्यांना तुझ्या दिनवायची गरजे आहे राज्यांना आवश्यकता वाटायचं आहे पंच्याहत्तर हजार कोटी रुपये जवळजवळ हे विनंती करू देत आहे चाळीस ऐंशी कोटी लोकांना मोफत धान्य देण्याचा कार्यक्रम सुद्धा त्यांनी जाहीर केलेला आहे आणि तो त्यातून सुद्धा गरिबांना धान्य मिळत राहणार फूड प्रोसेसिंग जे आहे ते वाढावं याच्यासाठी सुद्धा या व्यवसायाला त्यांनी आर्थिक सहाय्य देऊ केलेलं आहे चार कोटी शेतकऱ्यांना पीक विमा अंतर्गत जो आहे फायदा देण्यासाठी ते काम करत आहे शिक्षणाच्या बाबतीमध्ये त्यातून जे आहे ते व्यावसायिक शिक्षण जे आहे उपलब्ध करून देत आहे आणि प्रत्येक जिल्ह्यात मेडिकल कॉलेज करण्याचा त्यांनी जे ठरवलेला आहे त्याचा सुद्धा प्रत्येक मेडिकल कॉलेज बरोबर हॉस्पिटल सुद्धा येणार त्याचा सुद्धा उपयोग फार मोठ्या प्रमाणात पर्यटनाच्या बाबतीमध्ये हे जे आहे पेट्रोल डिझेल व्हेकल्स वाढत आहेत गाड्या वाढतात त्याच्यामुळे सुद्धा पर्यटना प्रदूषणात प्रदूषण वाढत आहे इलेक्ट्रिक वाहनं जे आहेत त्याचा वापर वाढावा यासाठी सुद्धा त्यांनी जे सवलत द्यायचं ठरवलेलं आहे तरुणांना सक्षमीकरण करण्यासाठी जे कर्ज द्यायचं त्याच्या बावीस लाख कोटी रुपये जे आहे त्यांनी कर्ज देण्याचं ठरवलेलं आहे त्याचे उद्योग करायचा आहे उद्योगात पदार्पण करायचं आहे त्यांच्या गोष्टीनं सुद्धा जे आहे मोठी घोषणा आहे परंतु जे उच्च शिक्षणामध्ये त्या मोठ्या शिक्षण संस्था तिच्या उच्च शिक्षण संस्था असतात पण त्या सात अंतिम तयार करायचं ठरवलं होतं आपल्या इथे अनेक पर्यटन स्थळ असतात पण त्याचं ब्रँडिंग जे आहे करण्यामध्ये आपण कमी त्यामुळे प्रत्येक राज्यामध्ये जी काही अशी पर्यटन स्थळ आहे त्याचं ब्रँडिंग त्याचा प्रचार प्रसार देश विदेशामध्ये करण्यासाठी सुद्धा त्यांनी ठरवलेलं आहे तो पूर्जाद्वारे ज्या एक कोटी घरांना दर महा तीन तीनशे युनिट मोफत वीज देणार आहे एम्स रुग्णालय सुद्धा पंधरा एम्स रुग्णालय करणार आहे डेअरीसाठी सुद्धा शेतकऱ्यांना मदतीसाठी योजना आणता आणतायीचा वापर वाढवता आहे महिलांना संरक्षण आरक्षण देण्याचा जो कार्यक्रम त्यांनी केलेला आहे त्या सुद्धा व्यवस्था किसान योजनेतून जवळजवळ बारा कोटी शेतकऱ्यांना सरकारी मदत मिळणार पंतप्रधान किसान सन्मान निधीची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या जा खात्यात जाते आहे शेतीसाठी आधुनिक साठवणूक आणि पुरवठा साखळी त्याच्या निर्माण त्यांचा सरकार करण्यात आणि भोईमू या लागवडीला सुद्धा अधिक प्रोत्साहन देत आहे त्यामध्ये खाद्य मी काही सांगितलं की मत्स्य फार मोठ्या कारण आपण महाराष्ट्राचं नाही त्या देशामध्ये सुद्धा अर्ध्यापेक्षा जास्त राज्य जे आहेत हे यांना समजून घेणार आहे त्यामुळे हा जो मत्स्य पालन त्याच्यामुळे आतापर्यंत काही लोकांनी लक्ष दिलं काही लोकांनी लक्ष ठेव फार मोठा व्यवसाय आहे आणि ते खाद्य जे आहे त्याला एक्सपोर्ट सुद्धा फार मोठ्या प्रमाणावर होऊ शकणार त्यामुळे ते सागरी खाद्य निर्णय दुप्पट करण्याचं लक्ष द्या सरकारनं ठरवलेलं आहे तर मला असं वाटतं की अशा रीतीनं सर्वच ठिकाणी जे आहे सर्वच घटकांमध्ये मदत करण्याचं ठरवलंय आहे योजना आणण्याचं ठरवलेलं आहे पर्यटन सुलभ व्हावं म्हणून रेल्वे विमान याचे सुद्धा मोठी प्रमाण शिक्षण अधिकाधिक लोकांना व्यावसायिक शिक्षण मुलांना मिळावं उच्च शिक्षण जे आहे आय टी सारखं मिळावं म्हणून प्रयत्न मिळव एम्स सारखे हॉस्पिटल सुद्धा निर्माण करतात शेतकऱ्यांच्या महिलांना सुद्धा त्या मोठ्या प्रमाणावर सरकार इथून तरुण असतील महिला असतील विद्यार्थी असतील पुन्हा जे रुग्ण आहेत त्यांच्यासाठी सुद्धा जे सर्वेक्षण कॅन्सरसाठी सुद्धा विशेष लक्ष ते देत आहे तर सर्वच ठिकाणी सर्व शहरामध्ये सुद्धा दरवर्षी त्याच्यामुळं त्यासाठी बघा सांगितल्याप्रमाणे मेट्रोची लहान लहान क्षेत्र शहरामध्ये किंवा मेट्रो आणण्याचा आहे का या सगळ्या योजना आहेत त्याच्यामध्ये कुठे नाव ठेवावं असं काही वाटत नाही आणि यातून जे आहे परत दुसरं त्यांनी टॅक्स वाढवणार नाही ते पूर्ण तीन टक्के उत्पन्न टॅक्स टॅक्स उत्पन्न वाढल्याचं काहीतरी त्यांनी दुर्षण पाहिलेलं म्हणजे वाढलेलं वाटत आहे त्या प्रमाणात खर्च सुद्धा जास्तीत जास्त करताय की चिडी करून तरुण आहे तरुणी आहे भविष्यामध्ये जे आहेत चांगले व्यवसाय व्हावे शिक्षक घेणारे मुलं मुली निर्माण व्हावे या सगळ्या गोष्टी तर फार चांगल्या पाहिलेल्या वाटत एकूण जरा हा अंतरिम आहे परंतु हा सर्व समावेशक आहे असं म्हणावं चाललंय